नमस्कार. RTE प्रवेश प्रक्रियेअंतर्गत ज्या पालकांच्या पाल्यांचं नाव आलेलं आहे त्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रक्रिया सुरू झाली आहे. 31 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर आतापर्यंत तुमच्या जिल्ह्यानुसार किती फॉर्म कन्फर्म झाले तर या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम RTE status 2024-25 या टॅबवरती क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर पेज लोड होईल आणि त्यानंतर तुम्हाला येथे प्रत्येक जिल्ह्यानुसार किती ॲडमिशन कन्फर्म झाले आहेत, किती जागा अजून बाकी आहेत या तुम्ही पाहू शकता. तर येथे पाहू शकता की RTE school एकूण किती आहेत याची तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यानंतर RTE vacancy किती आहेत, त्यानंतर RTE वेकेन्सीपैकी किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे तुम्हाला येथे पाहायला मिळेल. आणि अजून कन्फर्म ॲडमिशन म्हणजेच आतापर्यंत किती कन्फर्म ॲडमिशन झाले आहेत त्या संख्या येथे पाहायला मिळतील. तर लक्षात घ्या, कन्फर्म ॲडमिशन आणि RTE vacancy ह्या दोन गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या पाहून घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम 31 जुलैपर्यंत जेवढे ॲडमिशन कन्फर्म होतील त्यानंतर उरलेल्या RTE vacancy करता जी वेटिंग लिस्ट प्रसिद्ध केलेली आहे त्यातील कॅन्डिडेटना संधी दिली जाणार आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार किती कन्फर्म ॲडमिशन झालेले आहेत, वेकेन्सी किती आहेत याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.